नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याकडे आज एक दोन हजार अठराचा चार बोल्टे अशोक लेलँड आलेले विकण्यासाठी. गाडी पास सर, गाडी एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे. गाडी दाखवा सर आता तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे पण एकदम छान आहे. टायर कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. एक ऐंशी नव्वद टक्के टायर आहे मित्रांनो गाडी चारही पण. बघा, बॉडी वगैरे मस्त आहे, एकदम चक्कर ब्लेड हवं आहे. बघा टायर कंडिशन. तर मित्रांनो, हे दोन हजार अठराचा चार बोल्टे अशोक लेलँड, गाडी एकदम क्लिअर आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. किलोमीटर एक लाखा जवळपास किलोमीटर झालेलं मित्रांनो. गाडी एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे. ऑफर मित्रांनो पाच लाख तीस हजार रुपये सांगतोय. एक साधारण तुम्हाला चार पंच्याहत्तरच्या जवळ होईल, चार लाख पंच्याहत्तर हजाराच्या जवळपास होऊन जाईल. आणि लोन करा ठरलं एक साधारण साडेतीन चार लाख रुपये लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि एकदम व्यवस्थित किमतीला होऊन जाईल मित्रांनो तुम्हाला. आणि स्टॉकची पण चिंता नाही, स्टॉक वगैरे पण भरपूर आहे. पहा, पिकअपचा वगैरे पण भरपूर आहे आणि अजून चार सात वगैरे लागले ते पण भरपूर आहे आपल्याकडं, टेन्शन नाही. आणि मित्रांनो, आपण दिवाळीनिमित्त खूप मोठे ऑफर घेऊन येतोय. दिवाळीला आहे ना आपण म्हणजे पुण्यातली सर्वात मोठी ऑफर घेऊन येतोय. तर आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.